सोन्याची plate one ninety seven rupees.
कुठे चालली आहेस तू?
मी चालली डी मार्टला.
काय आणायला चालली आहेस? आणि किराणा आणायचा आहे तुला?
किराणा. हा.
कशी चालली तू? जा मागे थोडीशी, तुझा फुल लुक दाखव सगळ्यांना. मस्त. जसं की तुम्ही आता क्लिपवरनं बघितलंच असेल की आजचा व्लॉग हा खूप छान होणार आहे. आम्ही गेलो होतो डीमार्टला, तर डीमार्टमध्ये काय काय गमती जमती झाल्या ते तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे आणि त्यासोबतच माझा डेलीचा व्लॉग पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तोपर्यंत त्यामुळं तुम्ही प्लीज व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि एन्जॉय करा. आज सकाळी छानशी इडली बनवली होती नाश्त्याला आणि त्यानंतर गार्डनमध्ये जाऊन बघितलं. गार्डन म्हणजे माझे छोटंसं बाल्कनी गार्डन आहे, त्यामध्ये बघितलं तर मस्त त्याला फुलं आलेली आहेत आणि शेवंतीला फुलं लागलेली आहेत. अपराजिताला माझ्याकडे रोज एक ते दोन फुलं येत आहेत मस्त आणि शेवंतीला खूप साऱ्या कळ्या बसल्या आहेत. आता त्या कळ्या हळूहळू येतील. आणि हो, हा एक कारल्याचा वेल आला आहे. मी नेहमी ना झाडांचं झाडांना आहे ना माझ्या भाजी धुतल्याचं पाणी किंवा भाताच जेव्हा आपण तांदूळ धुतो ते पाणी, डाळीचं पाणी असं टाकत असते. त्यामुळं हा कारल्याचा वेल नकळत असा आलेला आहे आणि छान तो वाढतो पण आहे. आता बघू याला कारले येतात की नाही, तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर दुपारच्या वेळेला गेले तुम्ही धन्वीला आणायला. कुठे चालली आहेस तू?
मी चालली डी मार्टला.
काय आणायला चालली आहेस? आणि किराणा आणायचा आहे तुला?
किराणा. हा.
कशी चालली तू? जा मागे थोडीशी, तुझा फुल लुक दाखव सगळ्यांना. इथे या डोअर्स, हां मस्त. एंट्री करताना जेव्हा ट्रॉली काढायला लागलो तेव्हा तिचा व्हिडिओ शूट करताना तिचं इतकं एक्साइटमेंट होती की सगळ्यांना लगेच दाखवायचं होतं तिला, हाय हॅलो करत होती सगळ्यांसाठी.
लुक बघा फक्त धन्वीचा.
पण मग तो व्हिडिओ लांबून काढलेला असल्यामुळे तिला तिचा आवाज काही रेकॉर्डच झाला नाही.
तुमचा ब्लॉग. नमस्कार आहे. त्याची प्लेट आहे. जर तुम्हाला घ्यायची असेल तर घेऊ शकता. आहे.
किती रुपयाची सोन्याची प्लेट?
हा,
किती रुपयाची सोन्याची प्लेट?
सोन्याची plate one ninety seven rupees.
इथे आम्ही युटेन्सिलच्या सेक्शनमध्ये होतो, तर ती इतकी जोरात सगळ्यांना ओरडून ओरडून सांगत होती, आई आई इथे सोन्याची प्लेट आहे, सोन्याची प्लेट आहे. आणि सगळे आजूबाजूचे लोक माझ्याकडे बघून असे स्माईल देत होते की म्हणजे लहान मुलांचं कसं असतं ना, एक्साइटमेंट जिथे तिथे एकदम हाय असते आणि त्यामुळे बोलून टाकतात. त्यानंतर एक क्रॉकरी सेक्शनमध्ये घुसलो, तिथे इतक्या छान छान अशा plate thirty nine thirty nine रुपीजला होत्या. बाउल्स होते छान छान, चमचे होते आणि छान छान अशा प्लेटसुद्धा होत्या. सिरॅमिक्सच्या नाही आहेत, ते वेगळंच काहीतरी मटेरियल आहे, सिरॅमिक नाही आहे, पण क्वालिटी होती त्यांना छान छान. आता ही डीमार्टमध्ये छान छान असे स्पाइस जार्स आलेले आहेत. तर हा ट्वेल्व पीसेसचा स्पाइस जार होता. हा एक स्पाइस जार तुम्हाला फोर्टी नाईन रुपीजला मिळणार आहे. क्वालिटी एकदम छान होती त्यांची. मध्ये मध्ये हिची ॲक्शन करायची काम चालली होती, आई आपण याला असं यूज करू शकतो, हा माझा व्हिडिओ काढ, तो माझा व्हिडिओ काढ.
याची क्वालिटी खूप छान होती. हे काचेचं होतं आणि वरतून त्याला स्टील आहे झाकणांना, त्यामुळे याची क्वालिटी खूप छान होती. हे काही काचेचे कंटेनर्स होते आणि तुम्ही याला टिफिन बॉक्स म्हणून सुद्धा यूज करू शकता किंवा तुम्हाला काही डेलीचं तुम्ही मील प्रिप करून ठेवत असाल सकाळच्यासाठी तर त्याच्यासाठीही तुम्ही हे यूज करू शकता. काचेच्या बॉटल्स होत्या तुमच्या सगळ्या ग्रोसरीज ठेवण्यासाठी, तुमचं किचन छानसं डेकोरेट करण्यासाठी तुम्ही ह्या काचेच्या बॉटल्स यूज करू शकता. अजूनही तुम्ही डीमार्टमध्ये गेलात तर तुम्हाला छान छान ऑफर्स बघायला मिळतील, नेहमीच त्या ऑफर्स चालूच असतात. तर मग आम्ही इथे पोहोचलो होतो स्टेशनरी सेक्शनमध्ये. स्टेशनरी सेक्शनमध्ये होतं वेगवेगळ्या गोष्टी आणि तिथे थोडा मेकअपच्याही लहान मुलींच्या गोष्टी होत्या. तर आमचं मॅडमचं चाललं होतं, आई मला हेच घेऊन दे, आई मला तेच घेऊन दे. आता जळगावचे ऑलमोस्ट सगळेच लोक डीमार्टमधनंच खरेदी करतात. तर तिच्या फ्रेंड्सकडे कोणा ना कोणाकडे काही ना काही याच्यातलं असतंच आणि त्या वेळ त्यामुळं आम्ही जेव्हा केव्हा डीमार्टला जातो तेव्हा केव्हा ती मला सगळ्या गोष्टी दाखवते की ह्या मैत्रिणीकडे ते आहे, त्या मित्राने ते आणलं आहे, याच्याकडे हे कंपास आहे, त्याच्याकडे ते इरेझर आहे. तर ती बघा माझ्यासोबत कशी भांडते. तुम्हाला एक डेमो दाखवते आणि हट्ट बघा तिचा कशी कशी करते ते ऐका.
घेते का प्लीज? माझे सपने पूर्ण दूर करते, दूर करते.
सब काय पाहिजे?
पाहिजे ते. असेच येते एक्झाम साठी.
ह्या गोष्टी घेतल्या तर तिचे सपने पूर्ण होणार आहे. ती मला कशी म्हणत होती की तू माझे सगळे सपने दूर करतेस, तू मला याच्यातलं काहीच घेऊन देत नाही. म्हणजे हे सपने आहे तिचे. मग तिला समजून सांगितलं आणि ते खाली ठेवलेलं लॉलीपॉपवालं इरेझर आम्ही घेतलेलं आहे, कारण शेवटी हट्टापुढे काही ऐकता येत नाही आणि ती नेहमी नेहमी असं काही मागत नाही, त्यामुळे घेऊन दिलेले. इथे छान छान कप सेट आलेले आहे, सिंगल सेटही आहे, कपचा सेटही आहे आणि छान छान असे कलर्समध्ये ते अवेलेबल आहे, शेप्समध्ये अवेलेबल आहे. तर भारी वाटत होतं ते बघायला. आणि हे असे सिपरसुद्धा आहेत, म्हणजे काचेचे. यामध्ये काही न्यू नाही आहेत, काही काही सेम ओल्डच आहेत, कारण आपण जो लास्ट दिवाळीच्या वेळेला जो व्हिडिओ केला होता त्यामध्ये पण हे कप्स अवेलेबल होते आणि ते अजूनही आहेत. म्हणजे डीमार्टचं हे स्वतःचं डीमार्ट होम्सचं प्रॉडक्ट आहे, त्यामुळे ते अवेलेबल आहेत. तर कपड्यांमध्ये पण खूप छान छान लहान मुलींचे कपडे आलेले आहेत आणि काही नाही फोर हंड्रेड टू सिक्स हंड्रेडपर्यंत छान छान फ्रॉक्स अवेलेबल होते. पण आम्हाला फ्रॉक्स नव्हते घ्यायचे. मग मी गेले माझ्या सेक्शनमध्ये, लेडीज सेक्शनमध्ये. तिथे छान छान कुर्तीज बघितल्या. वन नाईंटी नाईनला छान छान कुर्तीज होत्या, पण कलर सेम सेम होतो आणि डीमार्टवरनं घेतलेले कपडे सगळ्यांच्या अंगावरती सेम सेम दिसतात. टी शर्ट्समध्ये पण छान पॅटर्न होते, त्यामुळं आम्ही स्किप केलं आणि मग गेलो पुन्हा दुसऱ्या बॉटल्स आणि टिफिन्सच्या सेक्शनमध्ये. तिथे हे अशा छान छान म्हणजेच तुम्हाला कंटेनर्स होते, तुम्ही किचनमध्ये यूज करण्यासाठी घेऊ शकतात. आता खूप साऱ्या ज्यांचे व्लॉग्स आहेत, ज्यांचे किचन खूप छान छान सेट केलेले असतात, किचन टूर असतात, त्यांच्या किचनमध्ये ह्या अशाच बॉटल्स दिसतात, ज्यामध्ये त्यांनी सगळं त्यांचं ग्रोसरी दाखवलेली असते. तर तुम्हीही तुमचं किचन सजवण्यासाठी अशा छान छान ग्रोसरीजसाठी तुमचं किचन छान दिसावं म्हणून अशी कंटेनर्स घेऊ शकतात. हा वन नाईंटी नाईनचा एक बॉक्स होता. यामध्ये तुम्ही मुलांची खेळणी, काही कपडे, काही सगळं असं ॲडजस्टमेंट तुमच्यानुसार करू शकता. वेगवेगळ्या छान छान पाण्याच्या बॉटलसुद्धा इथे अवेलेबल झालेल्या होत्या. दोनचा सेट, सहाचा सेट, पाचचा सेट असे वेगवेगळ्या शेप्स आणि सायझेसमध्ये तुम्हाला इथे बॉटल्स अवेलेबल होत्या आणि काही जास्त महागही नव्हत्या. स्मार्ट होम्सचे जे प्रॉडक्ट्स आहेत ना ते फार रिजनेबल प्राइजेसमध्ये अवेलेबल आहेत. जसं की हा चार, त्यांचं म्हणणं असं आहे की हे सातशे पन्नास एम एलचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला सिक्स्टी नाईन रुपीजला फोर फोर जार मिळणार होते. असे छान छानसे डब्बे आणि छान छानसे बाऊल वगैरे असे तुम्हाला इथे डीमार्ट होम्स त्याच्यामध्ये छान मिळणार आहेत. डीमार्टमध्ये आत्तापर्यंत मी कधी लसूण असं पॅक करून ठेवलेलं बघितलं नाही आहे, पण आता लसूणही अवेलेबल झालेला आहे. धन्वी डीमार्टला फक्त हे पॉपकॉर्न खाण्यासाठी येत असते आणि तिचं जायच्या आधीच ठरलेलं असतं की आई मला तू पॉपकॉर्न नक्की घेऊन देशील ना. आणि मग बघा आम्ही पॉपकॉर्न खाल्ले, घरी आलो. घरी आल्यावरती छानशी पत्ताकोबीची भाजी केली होती. आणि तुम्हालाही अशी पोळी आवडते का? म्हणजे सकाळची एक पोळी उरलेली होती, तिला मी तव्यावरती छानशी कडक करून घेतली आणि हा कडक कडक झालेली पोळी अशी कोरड्या भाजीसोबत एकदम क्रंची क्रंची लागते. मला हे फार खायला आवडतं, तर तुम्हालाही आवडतं का खायला हे मला कमेंट करून नक्की सांगा. मी आता मस्तपैकी हे एन्जॉय करते. भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करून ठेवा. भेटूया, बाय.